ज्वारीच्या पिठाचे मेथी आणि बटाटा घालून पौष्टिक वडे, नाश्ता कुरकुरीत आणि चवीला अप्रतिम. पाव किलो उकडून बटाटे घेतलेत, मेथी एक वाटी घेतली आहे, ज्वारीचं पीठ एक कप, हळद पाव चमचा, लाल तिखट अर्धा चमचा, ओवा अर्धा चमचा, हिंग पाव चमचा, नंतर जिरं अर्धा चमचा घेतला आहे, धने पावडर अर्धा चमचा, आलं आणि हिरवी मिरची क्रश करून घेतलेत. साधारण दोन हिरव्या मिरच्या आणि अर्धा इंच आलं बारीक क्रशरने क्रश केलं आहे. आणि हे सगळं बटाट्यामध्ये आता आपण एकजीव करून घेणार आहोत. ह्याच्यामध्ये मसाल्यांमध्ये कमी जास्त तुम्हाला आवडीनुसार तुम्ही करू शकता. आणि हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मेथीची पानं पानं पानच घ्यायचे, देठं नाही घ्यायचे, स्वच्छ धुवून त्यांना मी बारीक चिरून घेतलं आहे. आणि सगळं एकजीव करून मीठ चवीनुसार हे पहिलं एकत्र करून घ्यायचं आणि नंतर ज्वारीचं पीठ टाकायचं, म्हणजे ते मिश्रण छान असं एकजीव होतं. आणि सुक्या पिठातच जेवढं आपल्याला म्हणजे बटाट्यामध्ये पीठ मळता येईल तेवढं मळायचं आहे. लागलंच तर थोडं थोडं पाणी घालायचं आहे. पीठ घट्टच मळायचं आहे, कारण मेथीच्याही पानं आहेत आणि त्याला थोडं पाणी सुटतं, म्हणजे पीठ सैल होऊ नये. मला लागलं होतं थोडं, एक तीन टेबलस्पून पाणी मला एक्स्ट्रा लागलं पीठ मळण्यासाठी. तर तुमचं कसं तुम्हाला कमी जास्त लागेल तसं, पण पीठ घट्टच मळायचं आहे आणि अर्धा तास ओल्या कपड्याने झाकून ठेवायचं. चवीला अप्रतिम लागतात आणि ज्वारीमध्ये फायबर, कॅल्शियम भरपूर आहे. हे तुम्ही तळून खाऊ शकता किंवा प्लास्टिकच्या पेपरवर थापून ठेपल्यासारखं तव्यावर शेकून पण खाऊ शकता, पण हे तळूनच अप्रतिम कुरकुरीत छान लागतात. हिरवी चटणी त्याच्यासोबत. हे प्रवासात नेता येतात, दोन ते तीन दिवस चांगले टिकतात आणि क्रिस्पी राहतात मस्तपैकी. तर हे चांगलं घट्ट मळून मी एक अर्धा तास त्याला झाकून ठेवणार आहे. ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या भाज्या तुम्ही गाजर वगैरे पण घालू शकता चवीला बदल करण्यासाठी. म्हणजे दरवेळी बनवताना वेगळे वेगळे भाज्या वगैरे घालू शकता. ज्वारीचं पीठ आणि बटाटा हे कॉमन आहे.
हे छोटे छोटे गोळे करून घेऊया. जेवढ्या आकाराचे तुम्हाला वडे करायचे तेवढे गोळे करून घेऊया घ्यायचे. नॉर्मल आकारात ते बरे वाटतात, तळायला पण बरे. एका कढईत पाच सहा आपण एका वेळी सोडू शकतो. मी पसरट पॅन घेतला आहे कारण त्याच्यामध्ये मला एका वेळी पाच सहा तळता येतील. दोन्ही बाजूने लालसर होईपर्यंत खरपूस तळायचे. तेल एकदम कडकडीत नाही, तापलेलंच पाहिजे आणि नंतर मग कडकडीत केलं तरी चालेल. कुरकुरीत होण्यासाठी हेल्दी सकाळचा नाश्ता म्हणून तुम्ही खाऊ शकता किंवा जेवणातही दुपारच्या तुम्ही खाऊ शकता. आता मस्त मी दोन्ही बाजूने लालसर रंगावर तळून घेणार आहे. हिरवी चटणी बनवली आहे, त्याच्यामध्ये कोथिंबीर, मिरची, लसूण आणि दही, मीठ, थोडीशी भाजकी डाळ घातली आहे चटणीला एक स्मूथपणा येण्यासाठी. आता आपले वडे दोन्ही बाजूने खुसखुशीत लाल रंगाचे झाले की खाण्यासाठी तयार आहेत ज्वारीचे हेल्दी वडे.